नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत पिझ्झा. तर चला पाहूया पिझ्झासाठी लागणारं साहित्य. सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे पिझ्झा बेस. हा पिझ्झा बेस मी रेडीमेड आणला आहे. तुम्ही हा पिझ्झा बेस कुठल्याही बेकरीवरून विकत घेऊ शकता. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे टोमॅटो केचप. मी टोमॅटो केचप किसानचा घेतला आहे. त्याच्यानंतर पिझ्झा सॉस. त्याच्यानंतर आपल्याला लागणार थोडंफार तेल, टोमॅटो, ऑनियन, शिमला मिरची, मोझरेला चीज किंवा तुम्ही कोणताही चीज घेऊ शकता. त्याच्यानंतर चिली फ्लेक्स. तर चला पाहूया आपण पिझ्झा कसा बनवणार आहोत. आपण आता गॅस ऑन करून घेऊया आणि त्याच्यावर पॅन ठेवून घेऊया. तर आपण घेतलेला आहे पिझ्झा बेस. जी डॉटची साईड आहे ती समोरची साईड आहे आणि जी प्लेन साईड आहे ती मागची साईड आहे. तर चला आपण ह्याला आता थोडं ऑइल लावून घेऊया. आपलं ऑइल लावून झालं आहे. तर आता आपल्याला असं याला बॅक साईडने यानी की फ्रंट साईडने असं बॅक साईडला टाकायचं आहे. आपल्याला कमी स्पीडवर थोडंसं ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. आपण आता या बेसला अशा प्रकारे फ्राय करून घेतला आहे. तर आता ह्याला बॅक साईडला आपल्याला पुन्हा तेल लावून घ्यायचं आहे. प्लेन साईड जी आहे तिला नीट प्रकारे आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता आपण हा पिझ्झा बेस ह्याच्यावरती ठेवून घेतला आहे. तर चला आपण आता टॉपिंग्स ॲड करूया. आता आपल्याला ह्याच्यावर सॉस ॲड करायचा आहे. हा पिझ्झा सॉस आपल्याला चांगल्या प्रकारे स्प्रेड करून घ्यायचा आहे. आता आपल्याला ह्याच्यावर टोमॅटो केचप ॲड करायचा आहे. टोमॅटो केचप पण आपल्याला नीटपणे आता स्प्रेड करून आता ह्याच्यावरती आपल्याला टॉपिंग्स ॲड करून घ्यायचे आहे. आता आपण ह्याच्यावर सर्व टॉपिंग्स ॲड करून घेतले आहे. चला आपण ह्याच्यावर चीज टाकून घेऊया. आता आपण चीज स्प्रेड करून घेतला आहे. आता त्याच्यावर आपल्याला चिली फ्लेक्स ॲड करायचा आहे. आता आपल्याला ह्याला 3 ते 4 मिनटं असंच चीज मेल्ट होईपर्यंत असंच ठेवायचं आहे झाकून. तर चला आपला पिझ्झा रेडी आहे. तर आपला पिझ्झा तयार होऊन रेडी झाला आहे. तर बघा आपला पिझ्झा कसा दिसत आहे.